गावठी कट्ट्याचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना कोपरगाव शहरातील धारणगाव रोड परिसर या ठिकाणी घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी नाझीम इस्लाउद्दीन शेख वय वर्ष 26 याने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे, कोपरगाव शहरातील धारणगाव रोड येथे आरोपी शाहरुख रज्जाक शेख, तौफिक सत्तार, जान मोहम्मद मेमन हे तिघेही राहणार श्रीरामपूर वार्ड नंबर 2, त्याचबरोबर तन्वीर रंगरेज राहणार सुभाषनगर कोपरगाव हे सर्व संगनमताने त्याच्याकडील असलेल्या गाडीतून आले आणि त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून फिर्यादीस शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दहशत निर्माण केली. त्याचबरोबर आरोपी शाहरुख रज्जाक शेख व तन्वीर रंगरेज याने फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन बळजबरीने काढून घेऊन आरोपी शाहरुख रज्जाक शेख याने गावठी कट्टा दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली व ते तेथून पळून गेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हे करत आहेत.